म्हाडा वसाहतीत असणारी जमीन प्लॉट विकण्यासाठी ना हरकत पत्र देण्याकरता 4000 रुपयांची लाच स्वीकारण्यास संमती दिल्याच्या प्रकरणी म्हाडाचा वरिष्ठ लिपिक ACBच्या जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार हे शेतकरी असून त्यांच्या पत्नीच्या नावे सातारा रोड, तालुका कोरेगाव येथील म्हाडा वसाहतीत असणारा जमीन प्लॉट विकण्यासाठी ना हरकत पत्र देण्याकरता लोकसेवक मनोज माने, वरिष्ठ लिपिक, म्हाडा कार्यालय सातारा यांनी तक्रारदाराकडे 7000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 4000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्यास संमती दर्शवल्याने वैध परिश्रमिकाशिवाय अन्य पारितोषण, प्रलोभन, बक्षीस म्हणून आर्थिक फायदा मिळवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांच्यावर कारवाई केली आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पुणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक सचिन राऊत, श्रीधर भोसले, हवालदार गणेश ताटे, पोलीस नाईक निलेश चव्हाण यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.